आणि आता साताऱ्यातून एक बातमी हाती येते. काँग्रेसचे आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. साताऱ्याचे आमचे प्रतिनिधी राहुल तपासे आपल्याला अधिक माहिती देतील. राहुल, काय तपशील?
साताऱ्यातली सगळ्यात मोठी एक घटना म्हणावी लागणार आहे.
हम्म
साताऱ्यातील माण तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे यांच्यावरती एका महिलेनं विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे.
हम्म हम्म
याबाबत सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
संबंधित महिला ही एका सामाजिक संस्थेमध्ये काम करत होती. या महिलेची ओळख या आमदारांबरोबर 2015 मध्ये झालेली होती.
हम्म हम्म
ज्या वेळेला यांची ओळख झाली त्यावेळेला यांच्याकडून त्या महिलेचा मोबाईल नंबर या आमदार जयकुमार गोरे यांनी घेतलेला होता असं फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे.
हम्म
संबंधित महिलेने तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे की आमदार जयकुमार गोरे यांनी त्यांच्याकडे शरीर सुखाची मागणी केली, त्याचबरोबर व्हॉट्सअपवरती अश्लील फोटो आणि व्हिडिओ टाकलेले आहेत त्यांना, असं एकंदरीत तक्रारीत म्हणलेलं आहे.
हम्म हम्म
या एकंदरीत तक्रारीमुळे आमदार जयकुमार गोरे यांच्यावरती 354 खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
बरं.
त्याचबरोबर IT section खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म राहुल, जयकुमार यांची काही बाजू कळू शकली आहे, त्यांची प्रतिक्रिया?
नाही, त्यांना आपण आता फोन करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र त्यांचा फोन लागलेला नाहीये.
बरं. हम्म
मात्र त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणारच आहोत आता. त्यामुळं हा गुन्हा दाखल झाल्यानंतर सध्या आता.
नक्कीच राहुल, जयकुमार गोरे यांची देखील बाजू जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू, त्यांच्याशी तू संपर्कात राहाच. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा ही मोठी घडामोड म्हणायला हवी साताऱ्यातून समोर आली.